शहरात मी वेळेच्या मागे धावत होते. इथे वेळ माझ्यासाठी थांबतो. इथे शांतता आहे, शुद्ध हवा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मनशांती आहे. हे फक्त माझं नव्हे, आमचं घर आहे. मिस्टर मिसेस नेने, आम्ही आमचा ड्रीम होम इथेच उभं केला, आमच्या मूळ गावात रत्नागिरीत. संध्याकाळी आभाळात ताऱ्यांचा खेळ असतो आणि आमचा मुलगा म्हणतो, "आई, मला हे घर आवडतं, कारण इथे आहे मोकळा श्वास, निसर्गाची कुशीतली शांती." आमचं हे स्वप्न पूर्ण झालं Gadre Signature Properties मुळे. फक्त जमीन नव्हे, त्यांनी आम्हाला एक अनुभव दिला, एक निवांत जगणं. आता हे आमचा अनुभव तुम्हालाही ऐकायला हवा.
बोला, काय बोला.
मी तेच म्हणेन की इकडे सुख आहे, शांतता आहे, समाधान आहे आणि the way त्यांनी एक एक बंगले बांधले आहेत, तर प्रत्येक बंगल्याला त्यांनी एक छान व्ह्यू दिला आहे. कुठल्याही बंगल्यामुळे कुठल्याही बंगल्याचा व्ह्यू नाही अडला आहे आणि आपण बसलो की आपल्याला खूप एकदम समाधान मिळतं. आणि प्लस पॉईंट is त्यांनी इथे दत्त मंदिर बांधलं, त्याच्यामुळे एवढी पॉझिटिव्हिटी पूर्ण कॉम्प्लेक्समध्ये आहे की एकदम छान वाटतं. म्हणजे अजून सांगायचं झालं तर ड्रीम कम ट्रू सारखं झालंय आमचं. एक आम्हाला एक अ, जे ड्रीम हाऊस होतं आमचं, जे रत्नागिरीत मेनली हवं होतं, तर ह्याचं आजोळ आहे, एक गाव हवं आपल्याला आणि रत्नागिरीसारखी जागा जिकडे सगळे बीचेस आहेत, माउंटेन्स आहेत, सगळ्या गोष्टी आपल्याला एक तासाभराच्या अंतरावरती आपल्याला इथून मिळतात करायला. त्यामुळे हे आम्हाला एकदम बेस्ट डेस्टिनेशन मिळालं आणि आमचं ड्रीम हाऊस कम्प्लीट झालं असं मला वाटतं.
आणि फॉर्च्युनेटली आम्ही दोघंही I T consulting फील्डमध्ये असल्यामुळे वर्क फ्रॉम होम हा जो ऑप्शन आहे हा आम्ही इथे येऊनच करतो.
हो.
त्यामुळे जवळजवळ दोन ते तीन महिन्यातनं एक महिना राहायला आम्ही इथे असतो आणि फारच मजा येते आणि त्याच्यामुळे अं, फारच आम्ही एन्जॉय करत करत कामं करतो.
काम
आणि इनफॅक्ट आम्हाला तर आवडतंच, पण आमच्या युएसच्या, फ्रान्सच्या सगळ्या क्लायंट्सनाही आवडतं.
क्लायंट्सना सुद्धा खूप आवडतं.
सो आम्ही जेव्हा व्हिडिओ कॉल्सवरती असतो तेव्हा they make sure की ते सांगतात की जरा कॅमेरा ऑन कर आणि मग आम्ही त्यांना सगळं सगळं दाखवतो आजूबाजूचं काय आहे ते. आणि फार अ, अ, मस्तच असतं इकडे. एन्व्हायरमेंट पण छान आहे आणि मेजरली बघायला गेलं तर बिल्ड क्वालिटी, जर बिल्ड क्वालिटी घराची बघितली तर तुम्हाला कुठेही, म्हणजे आजपर्यंत माझं दोन ते अडीच वर्ष अ, घर बांधून तयार आहे, पण मला कुठे लिकेजची समस्या किंवा लिकेजचा काय प्रॉब्लेम आहे तसं मला कधीही काही जाणवलं नाही.
सिटी तुम्ही बघितली तर वीस मिनिटावरती रत्नागिरी सिटी आहे, त्यामुळे तुम्हाला काही डीमार्ट झालं, अपना बाजार झालं, शॉपिंग सेंटर्स झाले, थिएटर्स झाले, पॉईंट्स झाले, सगळे अर्ध्या ते एक तासाच्या अंतरावरती आहेत. प्लस म्हणजे इकडची एनर्जी. आपल्यामध्ये इथे आल्यापासून इतकी एनर्जी माझ्यामध्ये वाढली की मुंबईत सुद्धा किचनमध्ये काम करत होते, इथे सुद्धा किचनमध्ये काम करते.
पण इथे आल्यापासून सकाळी उठून चहा नाश्ता, ऑफिसचं काम आवरून परत संध्याकाळचा चहा नाश्ता, जेवण करूनही एवढी एनर्जी उरते की राऊंड मारायलाही जायला मी मोकळी असते. त्याचं कारण म्हणजे मुख्य म्हणजे इकडचं वेदर इतकं हेल्दी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे पाणी, मुबलक पाणी, मुंबईसारखं पाण्याचा इश्यू नाही आहे. चोवीस तास गद्रेंनी पाण्याची इतकी छान सोय करून दिली की काही आपल्याला प्रॉब्लेम आला. सगळ्याचा मेळ एकदम मस्त झाला आहे आणि we are really happy for our decision to buy this house here in Gadre Properties.
So we overall are absolutely fine and happy. Cheers.
मित्रांनो, आणि तुम्ही कोकणामध्ये जर घर घेण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर आमचा जे पेज आहे त्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. म्हणजे तुम्हालाही आणि तुमचे जे काही जवळचे लोक आहेत त्यांना कोकणात घर घेताना काय काळजी घ्यायची त्याची माहिती मिळेल. नवीन नवीन प्रोजेक्ट्स आमचे जे आहेत त्याच्याबद्दल माहिती घेता येईल, त्याचं नवीन नवीन लेटेस्ट स्टेटस काय आहे त्याची तुम्हाला माहिती मिळेल आणि तुमचं घर घेण्याचं स्वप्न हे पूर्ण होण्यासाठी नक्की मदत होईल. तर नक्की आमच्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.